बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामधील सिंहगड रोड परिसरामध्ये पाणी शिरलेलं आहे. पुराच्या पाण्यामध्ये अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त झालेत. पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील सोसायटीमध्ये काल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं होतं. आज पाणी कमी झाल्यानंतर अक्षरशः अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले पाहायला मिळाले. तर या पूरग्रस्तांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
सोन्यासारखा उभा केलेला संसार एका रात्रीमध्ये खाक झालेला पाहायला मिळतोय. ही परिस्थिती आहे पुण्यातील सिंहगड रोड परिसरातले, जिथे हे घर आहे की एखाद्या सिनेमातला कबाडखाना अशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली पाहायला मिळते. आता काय परिस्थिती आहे, म्हणजे तुम्हाला हे सगळं कळालं ज्यावेळेस हे सगळं पाणी आलं आणि कळालं की आपल्याला आता ह्यातून सावरायचंय, जीव वाचवायचा की सामान वाचवायचा, अशी परिस्थिती निर्माण झाली असेल, नेमकं काय झालं होतं?
आम्हाला ज्यावेळेस पाणी आलं त्यावेळेस आम्हाला कळवण्यात आलेलं नाही. अचानक पाणी आलं आणि आम्हाला वेळसुद्धा मिळालेला नाही की आम्हाला म्हणजे झोपेमध्ये रात्री 3 वाजता वगैरे पाणी 6 वाजता 5-6 वाजता वगैरे पाणी सोडण्यात आलं. त्यावेळेस आम्हाला एखादी वस्तू आम्हाला हलवण्यासाठी वेळ मिळालेला नाही.
प्रशासनाकडून यांना नेमकी काय मदत मिळते, कारण का प्रत्येकाने अतिशय कष्टाने मेहनतीने उभा केलेला हा सगळा संसार जो आहे तो या पुराच्या पाण्यामुळे उद्ध्वस्त झालेला सध्या तरी पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन राजीवसह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
तर या पुरामुळे या सोसायटींच्या आवारामध्ये कचऱ्याचा ढीग झाला. पुण्यामधील सिंहगड रोडवरील ही परिस्थिती आहे. कचऱ्यामुळे रहिवासी हे त्रस्त झाले आहेत. पुण्यामधील सिंहगड रोडवरील असणाऱ्या 4 सोसायट्यामध्ये काल मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं होतं. ज्या ठिकाणावरून या सोसायटीमध्ये हे पाणी शिरलं त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये झाडे झुडपं असल्याचा निदर्शनास येत आहे आणि या झाडाझुडपांमुळे नदीचा प्रवाह हा सोसायटीमध्ये शिरल्याचं देखील सांगितलं जात आहे.
पाणी आलेलं आहे, हे सगळं झालं आणि आता किती नुकसान झालेलं आहे?
आता नुकसान जवळजवळ 1.5-2 लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि पाणी यायचं त्यांनी आधी सांगितलंच नाही, डायरेक्ट पाणी आलेलं आहे. आधीच पूर्व कल्पना पण दिली नाही आम्हाला. आणि जीव वाचवायचा का सामान वाचवायचं?
आम्हाला ज्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस पाणी आलं त्यावेळेस आम्हाला कळवण्यात आलेलं नाही. अचानक पाणी आलं आणि आम्हाला वेळसुद्धा मिळालेला नाही की आम्हाला म्हणजे झोपेमध्ये रात्री 3 वाजता वगैरे पाणी 6 वाजता 5-6 वाजता वगैरे पाणी सोडण्यात आलं. त्यावेळेस आम्हाला एखादी वस्तू आम्हाला हलवण्यासाठी वेळ मिळालेला नाही आणि त्यात आम्ही सगळं नव्याने आमचा एक बिझनेस सुरू करू पाहत होतो, त्यासाठी आम्ही सर्व सामान नवीन घेतलेलं आहे. अजून त्यातला काही सामानाच्या पिशव्या वगैरे सुद्धा काढलेल्या नाही आहे.